खोपोलीत मंगेश काळोखे यांच्या हत्येच्या निषेधार्थ कँडल मार्च, आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी. शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते मंगेश काळोखे यांच्या हत्येच्या निषेधार्थ सोमवारी सायंकाळी खोपोली शहरात भव्य कँडल मार्च काढण्यात आला. नगरसेविका मानसी काळोखे यांचे पती मंगेश काळोखे यांची राजकीय वैमनस्यातून शुक्रवारी धारदार शस्त्राने हत्या करण्यात आली होती. या घटनेनंतर परिसरात तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. या हत्येच्या निषेधार्थ काढण्यात आलेल्या कँडल मार्चमध्ये आमदार महेंद्र थोरवे, मंगेश काळोखे यांच्या दोन मुलींसह शहरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. हा मार्च काळोखे यांच्या साईबाबा नगर येथील निवासस्थानापासून सुरू होऊन खोपोली पोलीस ठाण्यापर्यंत काढण्यात आला. यावेळी मंगेश काळोखे अमर रहे अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. कँडल मार्च दरम्यान आमदार महेंद्र थोरवे तसेच मंगेश काळोखे यांच्या दोन मुलींनी उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल नेहुल यांना निवेदन सादर करून हत्येतील मुख्य सूत्रधार आणि उर्वरित आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी केली. आतापर्यंत दहा आरोपींना अटक करण्यात आली असून तपास पूर्ण करून मुख्य सूत्रधारालाही लवकरच ताब्यात घेण्यात येईल असे आश्वासन पोलीस प्रशासनाने दिले. कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी खोपोली शहरात तीन दंगल नियंत्रण पथकांसह जिल्ह्यातील सुमारे एकशे पन्नास पोलीस कर्मचाऱ्यांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. या कँडल मार्चद्वारे नागरिकांनी हत्येचा तीव्र निषेध नोंदवून दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली.
ज्या पद्धतीचं हे क्रूर कृत्य संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे, संपूर्ण देशाने पाहिलेलं आहे आणि म्हणून तात्काळ कारवाई त्या ठिकाणी झालेली आहे. शिंदे साहेब सुद्धा त्या ठिकाणी मंगेश काळोखे यांच्या परिवारांना भेट देण्यासाठी काल येऊन गेलेले आहेत आणि त्यांनी सुद्धा तात्काळ त्या ठिकाणी उर्वरित आरोपी अटक करून यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई त्या ठिकाणी करावी अशा सुद्धा सूचना उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत. आमच्या अतिशय जवळचा कार्यकर्ता या ठिकाणी हरपलेला आहे आणि शिंदे साहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे की अशी प्रवृत्ती खेचून काढली पाहिजे आणि यासाठी संपूर्ण खोपोली शहरातून मोठ्या संख्येने जनसमुदाय मंगेश आप्पांच्या सर्व मारेकऱ्यांना त्या ठिकाणी फाशीची शिक्षा झाली पाहिजे, उर्वरित आरोपींना अटक केली गेली पाहिजे, यासाठी आम्ही या ठिकाणी आज कॅन्डल मार्च या ठिकाणी काढण्यात आलेला आहे.
यावेळी आमदार महेंद्र थोरवे, खोपोलीचे नगराध्यक्ष कुलदीपक शेंडे, मंगेश काळोखे यांचे कुटुंबीय, नातेवाईक, शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच मोठ्या संख्येने खोपोलीकर सहभागी झाले होते. दत्तात्रय शेडगे, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.